नमस्कार, मी सर्वांचं स्वागत करतो havaman update या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. मी नेताजी जाधव आणि आपण पाहणार आहोत 2 सप्टेंबर संपूर्ण महाराष्ट्र राज्याचा हवामानाचा अंदाज. सर्वप्रथम आज दिवसभराचा जर विचार केला, दिवसभरामध्ये मुंबई असेल, ठाणे, पालघर, कल्याण, याचबरोबर रत्नागिरी, सिंधुदुर्ग या भागामध्ये काही ठिकाणी अधूनमधून जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळाला. याचबरोबर संपूर्ण घाटमाथ्याच्या भागामध्येही तुरळक हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळाला. मात्र जो पश्चिम महाराष्ट्राचा जो मध्यवर्ती भाग असेल, म्हणजे काही भागात पूर्वचा भाग असेल, या भागामध्ये फक्त ढगाळ वातावरण पाहायला मिळालं. विदर्भ मराठवाड्यामध्येही ढगाळ वातावरण पाहायला मिळालं. याचबरोबर विदर्भाचा जो पश्चिम भाग असेल त्या भागात मात्र हलक्या मध्यम स्वरूपाचा पाऊस आज दिवसभर आपल्याला पाहायला मिळाला. याचबरोबर सध्याची स्थिती जर पाहिली तर monsoon चा हा शेवटचा महिना आहे. याचबरोबर सर्व शेतकऱ्यांना हे जाणून घ्यायचं आहे monsoon चा परतीचा प्रवास कसा असेल, याबद्दलचा डिटेल्स व्हिडिओ आपण लवकरच आपल्या यूट्यूब चॅनलला प्रसारित करणार आहोत. तत्पूर्वी monsoon चा जो परतीचा प्रवास असेल तो थोडा लांबण्याची दाट शक्यता आहे, कारण की मॅक्झिमम टेम्परेचर म्हणजे तापमानामध्ये जे तापमान आहे ते तापमान सरासरीपेक्षा जास्त प्रमाणामध्ये वाढण्याची शक्यता आहे. त्यामुळे बंगालच्या उपसागरामध्ये या September महिन्यामध्ये एका पाठोपाठ एक असे कमी दाबाचे क्षेत्र रूपांतर होईल. त्यामुळे monsoon ची जी अक्षरेषा असते ती monsoon ची रेषाही दक्षिणेला येईल. त्यामुळे राज्यभरामध्ये September महिन्यात चांगला पाऊस पडण्याची दाट शक्यता आहे. सर्वप्रथम वाऱ्याची दिशा आणि monsoon बाबतचा अपडेट जर आपण पाहिलं तर सध्या बंगालच्या उपसागराचा उत्तर भाग असेल, या भागात चक्राकार वाऱ्यांची सध्या स्थिती आहे. याचबरोबर पाकिस्तानचा पूर्व भाग आणि पंजाबचा दक्षिण भाग आहे, या भागामध्येही एक चक्राकार वाऱ्यांची स्थिती आहे. या दोन्ही चक्राकार वाऱ्यामध्ये monsoon ची अक्षरेषा सध्या स्थित आहे. याचबरोबर म्यानमार म्हणजेच अरबी बंगालच्या उपसागरात शेजारचा जो देश आहे या भागात एक कमी दाबाचं क्षेत्र सध्या तयार आहे. हे कमी दाबाचं क्षेत्र बंगालच्या उपसागरात येणार आहे. त्याच्यानंतर म्हणजेच जवळपास 1 ते 2 दिवसातच बंगालच्या उपसागरात कमी दाबाचं क्षेत्र विकसित होईल. हे कमी दाब क्षेत्र थोडंसं तीव्र असण्याची शक्यता आहे. ज्यावेळेला हे तयार होईल ते कमी दाब क्षेत्र भारताच्या देशाला जाऊन ओडिसा असेल, छत्तीसगड, मध्य प्रदेश दक्षिण भाग, महाराष्ट्राचा उत्तर भाग, गुजरात मार्गे अरबी समुद्रामध्ये जाण्याची शक्यता आहे. त्यावेळेला राज्यभरामध्ये परत एकदा म्हणजेच या आठवड्यामध्ये चांगल्या पद्धतीचा पाऊस पाहायला मिळेल. चांगल्या याचा अर्थ असा आहे की राज्याचा जो उत्तरेचा भाग असेल म्हणजेच खानदेश, याचबरोबर नाशिकचा संपूर्ण जिल्हा असेल, ठाणे, पालघर, मुंबई या भागामध्ये अतिमुसळधार पाऊस आपल्याला येणाऱ्या 2 ते 3 दिवसानंतर पाहायला मिळेल. म्हणजे जवळ 4 September ते 7 सप्टेंबरपर्यंत या पावसाची दाट शक्यता आहे. याचबरोबर सध्याची लेटेस्ट सॅटेलाइट इमेजनुसार जर पाहिलं तर आज रात्री विदर्भातील जे पश्चिम संपूर्ण पूर्व भाग संपूर्ण असेल, म्हणजे गडचिरोली असेल, चंद्रपूर, यवतमाळचा बहुतांश भाग असेल, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया या भागामध्ये हलक्या मध्यम स्वरूपाचा आज रात्री पाऊस पाहायला मिळतो. याचबरोबर नांदेडचा उत्तरेल भाग असेल, तसेच हिंगोली संपूर्ण जिल्हा, याचबरोबर परभणीचा काही भागामध्येही आज रात्री पावसाची शक्यता अधिक आहे. याचबरोबर सोलापूरचा दक्षिण सोलापूर, उत्तर सोलापूर, अक्कलकोटमध्येही 1 ते 2 ठिकाणी पावसाची दाट शक्यता आहे. तसेच सांगलीचा मध्यवर्ती भाग असेल, पलूस असेल, तासगाव असेल याही ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊस आज रात्री पाहायला मिळणार आहे. तसेच जत असेल, कवठेमहांकाळ असेल या भागामध्येही 1 ते 2 ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊस त्या ठिकाणी पाहायला मिळू शकतो. तसेच कोल्हापूर संपूर्ण जिल्हा असेल, रत्नागिरीचा संपूर्ण दक्षिण भाग असेल आणि सिंधुदुर्ग संपूर्ण जिल्हा या भागामध्येही अधूनमधून पावसाच्या हलक्या सरी आज रात्री पाहायला मिळणार आहेत. मुंबई असेल, ठाणे असेल या भागामध्येही हलक्या स्वरूपाचा पाऊस आज आपल्याला पाहायला मिळेल. इतरत्र जर पाहिलं इतरत्र मात्र हवामान स्वच्छ राहणार आहे. मात्र येणाऱ्या 24 तासानंतर परत एकदा राज्यात पावसाचं वातावरण तयार होणार आहे. याचबरोबर येणाऱ्या 24 तास म्हणजे आज रात्री ते उद्या रात्रीपर्यंतचा राज्याचा पावसाचा अंदाज जर पाहिला, सर्वप्रथम मराठवाड्याकडून जर आपण विचार जर केला, मराठवाड्यातील नांदेडमधील किनवट असेल, भोकर, हदगाव, बिलोली, कंधार, मुदखेड या भागामध्ये हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळेल. याचबरोबर लातूरचा मध्यवर्ती भाग असेल, लातूर, निलंगा, उदगीर, अहमदपूर तसेच बीडचा अंबेजोगाई या भागात काही ठिकाणी जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळणार आहे. लाईटनिंग थंडरस्टॉर्म त्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळू शकतो. याचबरोबर धाराशिवचा उमरगा, तुळजापूर, उस्मानाबाद, पारंडा हा जो पट्टा असेल या भागात लाईट रेन पडण्याची शक्यता आहे. जास्त जोरदार नाही मात्र लाईट रेन त्या ठिकाणी पाहायला मिळू शकतात. तसेच कळंब हलक्या मध्यम स्वरूपाचा, बीडचा संपूर्ण जिल्हा, अंबेजोगाई, केज, पाटोदा, गेवराई, माजलगाव, जालना संपूर्ण जिल्हा, अंबड, भोकरदन, परतूर, परभणी, हिंगोली संपूर्ण जिल्हा हा जो पट्टा असेल या भागामध्ये आपल्याला हलक्या मध्यम स्वरूपाचा पाऊस आपल्याला येणाऱ्या 24 तासामध्ये पाहायला मिळणार. याचबरोबर छत्रपती संभाजीनगरचा सिल्लोड, कन्नड, खुलताबाद, औरंगाबाद, पैठण या भागात ढगाळ वातावरण व तुरळक स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळेल. छत्रपती संभाजीनगरचा जो दक्षिण भाग असेल, गंगापूर, वैजापूर या भागात शक्यतो करून फक्त ढगाळ वातावरण, काही ठिकाणी ड्राय वेदर राहण्याची दाट शक्यता. याचबरोबर विदर्भाचा आपण जर विचार केला, विदर्भाचा संपूर्ण पश्चिम भाग असेल, बुलढाणा, अकोला, अमरावती आणि यवतमाळ, वाशिम हा जो पट्टा संपूर्ण असेल या भागामध्ये आपल्याला काही ठिकाणी जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळेल, काही ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळण्याची दाट शक्यता आहे. याचबरोबर यवतमाळचा उत्तर भाग असेल, नेर, बाबुळगाव, तसेच वर्धाचा संपूर्ण जिल्हा असेल आणि चंद्रपूरचा जो पश्चिम भाग असेल, वरोरा, चिमूर, भद्रावती, राजुरा, नागपूरचा काटोल, नरखेड, सावनेर हा जो पट्टा असेल या भागामध्ये जर पाहिलं त्या भागामध्ये हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळेल. काही ठिकाणी ड्राय वेदर आपल्याला पाहायला मिळण्याची शक्यता आहे. हा जो पाऊस असेल तो सार्वत्रिक स्वरूपाचा नसेल, अधूनमधून पाऊस पाहायला मिळणार आहे. याचबरोबर नागपूर, उमरेड असेल, कामठी, पारशिवनी, रामटेक या भागात 1 ते 2 ठिकाणी आपल्याला जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळण्याची ही दाट शक्यता. याचबरोबर भंडारा संपूर्ण जिल्हा, गोंदिया संपूर्ण जिल्हा, तसेच चंद्रपूरचा सिंदेवाडी, नागपूर, ब्रह्मपुरी या भागात हलक्या स्वरूपाचा. याचबरोबर गडचिरोलीचा उत्तरेचा संपूर्ण भाग असेल, कुरखेडा, आमरोळी, धानोरा, गडचिरोली या ठिकाणी आपल्याला जोरदार काही ठिकाणी मुसळधार पद्धतीचा पाऊस आपल्याला पाहायला मिळण्याची ही दाट शक्यता. याचबरोबर खानदेशचा जर विचार केला, खानदेशचा जळगावचा उत्तरेचा भाग असेल, पारोळा, अमळनेर, चोपडा, यावल, रावेर या भागात आपल्याला हलक्या मध्यम स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळेल. चाळीसगाव, बडगाव, पाचोरा, जामनेर, भुसावळ, जळगाव, जामोद या भागामध्ये आपल्याला ढगाळ वातावरण व तुरळक स्वरूपाचा पाऊस आपल्याला येणाऱ्या 24 तासामध्ये पाहायला मिळणार. याचबरोबर धुळ्याचा जो दक्षिण भाग संपूर्ण असेल म्हणजे साक्री, धुळे तालुका, शिंदखेडा या भागामध्ये ड्राय वेदर राहू शकतं. तसेच शिंदखेड्याचा उत्तर भागाचे शिरपूर या ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊस, तसे नंदुरबार, नवापूर, शहादा व तळोद्याचा काही भाग असेल या भागामध्येही ड्राय वेदर राहणार आहे. याचबरोबर उत्तरेचा अक्कलकुवा, बडगाव या ठिकाणी हलक्या मध्यम स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळू शकतो. नाशिक जिल्ह्याचा विचार केला, नाशिकचा संपूर्ण मध्यवर्ती भाग असेल, निफाड, सिन्नर, येवला, मालेगाव, सटाणा या भागात ड्राय वेदर राहणार आहे. तसे येवला, नांदगाव, मालेगाव याही भागात ड्राय वेदर राहू शकतं. मात्र जो पश्चिम भाग असेल सरगना, पेठ, नाशिक, इगतपुरी, दिंडोरी या ठिकाणी आपल्याला हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळणार आहे. याचबरोबर येणाऱ्या 2 दिवसानंतर संपूर्ण खानदेश भाग असेल या भागामध्ये मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस आपल्याला पाहायला मिळण्याची दाट शक्यता आहे. त्यामुळे शेतातील जी कामं असतील ते तुम्ही या 1 ते 2 दिवसात करून घ्या. त्याच्यानंतर तुम्हाला 2 ते 3 दिवस अतिमुसळधार पाऊस पाहायला मिळणार आहे. याचबरोबर पश्चिम महाराष्ट्राचा आपण विचार केला, पश्चिम महाराष्ट्रात अहिल्यानगरचा जो दक्षिण भाग असेल, नगर, पाथर्डी, शेवगाव, श्रीगोंदा, कर्जत या ठिकाणी हलक्या स्वरूपाचा, उत्तरेचा भाग असेल अकोले, श्रीराम, संगमनेर, कोपरगाव, श्रीरामपूर या भागामध्ये आपल्याला ड्राय वेदर राहणार आहे. याचबरोबर पुणे जिल्ह्याचा विचार केला, जो घाटमाथ्याचा भाग असेल म्हणजे लोणावळा असेल, वडगाव असेल, याचबरोबर पुण्याच्या शहराचा पश्चिम भाग या भागामध्ये आपल्याला हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळण्याची दाट शक्यता आहे. तसेच काही ठिकाणी जोरदार स्वरूपाचा अधूनमधून पाऊस पाहायला मिळू शकतो. पुणे शहर असेल, दौंड असेल, याचबरोबर जुन्नरचा पश्चिम भाग असेल, पूर्व भाग असेल या भागात ढगाळ वातावरण पाहायला मिळणार आहे. काही ठिकाणी ड्राय वेदर राहू शकतं पुण्याचा जो पूर्व संपूर्ण भाग असेल. याचबरोबर साताऱ्याचा विचार जर केला, साताऱ्याचा घाटमाथ्याच्या भागामध्ये हलक्या स्वरूपाचा शिरवळ, फलटण, दहिवडी, वडूज या भागात ड्राय वेदर राहू शकतं. तसेच कराड, पाटण या भागात हलक्या स्वरूपाचा पाऊस आपल्याला पाहायला मिळण्याची ही दाट शक्यता. सांगली जिल्ह्याचा जर विचार केला, सांगली जिल्ह्यात जत असेल, कवठेमहांकाळ, मिरज, तासगाव, खानापूर, वाळवा, शिराळा, मग संपूर्ण सांगली जिल्ह्याचं जर पाहिलं त्या ठिकाणी आपल्याला हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळणार आहे व काही ठिकाणी ढगाळ वातावरण पाहायला मिळू शकतं. मात्र सांगलीचा जो उत्तरेचा भाग असेल म्हणजे आटपाडी, खानापूरचा उत्तर भाग, विटाचा उत्तर भाग, जतचा उत्तर भाग या भागात आपल्याला फक्त ढगाळ वातावरण, ड्राय वेदर राहू शकतं. तसेच सोलापूरचा जर विचार केला, सोलापूरचा अक्कलकोट, दक्षिण सोलापूर, उत्तर सोलापूर या ठिकाणी हलक्या स्वरूपाचा, बार्शी असेल, करमाळा असेल याही ठिकाणी तुरळक स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळेल. माढा, माहोळ, सोलापूर, पंढरपूर आणि सांगोला असेल या ठिकाणी अधूनमधून 1 ते 2 ठिकाणी सरी, हलक्या सरी रूपाचा पाऊस पडेल, जास्त जोरदार नाही. याचबरोबर माळशिरसचा संपूर्ण भागात पाहिलं तर शक्यतो करून त्या ठिकाणी ड्राय वेदर आपल्याला पाहायला मिळणार. कोल्हापूरचा जर विचार केला, कोल्हापूरचा संपूर्ण जिल्हा असेल, शिरोळ, हातकणंगले, पन्हाळा, शाहूवाडी, कागल, भुदरगड, याजवळ चंदगड असेल, गडहिंग्लज असेल या ठिकाणी आपल्याला हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळू शकतो. मात्र जो पश्चिम भागचा संपूर्ण असेल गडहिंग्लजचा, याचबरोबर गगनबावडा भाग असेल त्या ठिकाणी आपल्याला जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळेल. याचबरोबर कोकणाचा जर विचार केला, कोकणाचा जो मध्यवर्ती भाग असेल म्हणजे रायगडचा दक्षिण भाग असेल आणि रत्नागिरी संपूर्ण जिल्ह्याचा भाग, बहुतांश भाग असेल, रत्नागिरी, गुहागर, दापोली, मंडणगड, याचबरोबर राजापूर असेल, लांजा असेल व रायगडचा रोहा, माणगाव हा जो भाग पट्टा असेल या भागात आपल्याला जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळणार आहे. याचबरोबर दक्षिण भागात असेल संपूर्ण सिंधुदुर्गचा संपूर्ण जिल्हा असेल, सावंतवाडी, कुडाळ, कणकवली, वैभववाडी, देवगड, माणगाव या ठिकाणी आपल्याला मध्यम स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळेल. याचबरोबर मुंबई, ठाणे, पालघर, कल्याण हा संपूर्ण उत्तरचा भाग जर विचार केला या ठिकाणी ही पावसाची हजेरी लागण्याची दाट शक्यता आहे. अधूनमधून 1 ते 2 ठिकाणी जोरदार स्वरूपाचा पाऊस पडेल व अन्यत्र जर पाहिलं त्या ठिकाणी काही ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊस आपल्याला येणाऱ्या 24 तासामध्ये मुंबईमध्ये पाहायला मिळणार. याचबरोबर हवामान खात्याच्या म्हणजे IMDच्या अंदाजानुसार जर आपण येणाऱ्या 24 तासाचा जर विचार केला, चंद्रपूर आणि गडचिरोली या ठिकाणी ऑरेंज अलर्ट जारी केला. या ठिकाणी जोरदार काही ठिकाणी मुसळधार पद्धतीचा पाऊस पाहायला मिळू शकतो. तसेच गोंदियामध्ये जोरदार स्वरूपाचा, याचबरोबर भंडारा, नागपूर, वर्धा, यवतमाळ, अमरावती, बुलढाणा असेल, वाशिम, अकोला, तसेच परभणी, बीड, धाराशिव, लातूर, छत्रपती संभाजीनगर असेल, जालना असेल, याचबरोबर जळगाव, धुळे, नाशिक घाटामधील भाग या ठिकाणी जर पाहिलं या ठिकाणी येलो अलर्ट जारी केला आहे. लाईटनिंग थंडरस्टॉर्मच्या ॲक्टिव्हिटीजही त्या ठिकाणी हलक्या मध्यम स्वरूपाचा पाऊस त्या ठिकाणी पाहायला मिळणार. याचबरोबर कोकणातील रायगड असेल, पुण्याचा पश्चिम भाग असेल, सातारा पश्चिम असेल, कोल्हापूर पश्चिम, सिंधुदुर्ग आणि रत्नागिरी या ठिकाणी मात्र मुसळधार पद्धतीचा येलो अलर्ट जारी केला आहे. याचबरोबर सांगली, सोलापूर, सातारा पश्चिम, पुणे सॉरी सातारा पूर्व, पुणे पूर्व, अहिल्यानगर, ठाणे, पालघर आणि मुंबई या ठिकाणी कोणताही अलर्ट हवामान खात्याने दिलेला नाही. हे होतं येणाऱ्या 24 तासात राज्याचं havaman update. जर आता आपण havaman update या यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल, कृपया सबस्क्राईब करा, बेल नक्की करा. धन्यवाद.